तुम्ही प्रेग्नंट आहात म्हणजे तुम्ही आजारी नाही आहात. तर पूर्ण Pregnancy भर तुम्ही तुमची ॲक्टिव्हिटी जितकी रुटीनली तुम्हाला चालू ठेवता येईल, तुम्हाला व्यायाम करता येईल, जे काही तुम्हाला शक्य असेल ते चालू ठेवा.
Pregnancy अनाउन्स केली की we R pregnant असं म्हणतात आणि दोन्ही कपल, पुरुष स्त्री दोघे प्रेग्नंट असतात असं हे करतात.
येस.
पण मग त्यातनं नंतरचे सगळे जे इम्प्लिकेशन्स आहेत, परिणाम आहेत, ते फक्त फिजिओलॉजिकली ती बाई हे करते, तर मग तीच अल्टिमेटली आई तीच आहे ना, मग त्याच्या सगळे इम्प्लिकेशन्सही तीच सहन करते. तर ह्याच्यामध्ये सगळ्या म्हणजे postpartum depression मध्ये तिच्या नवऱ्याची, स्पाउसेसची, पार्टनरची साथ सोबत आणि त्या सगळ्याचा रोल किती महत्त्वाचा आहे आपण बोललोय त्याच्याबद्दल, पण आणखीन ते वेगळं काढून बोलण्याची गरज वाटते, कारण अल्टिमेटली ती एक व्यक्ती इनएव्हिटेबली सोबत असेल ही अपेक्षा असू शकते त्या पार्टनरची, आणि त्याचा रोल या सगळ्या postpartum depression मध्ये आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन पुरुषांना पण येणारं जे डिप्रेशन आहे त्यानंतर.
तर कसं आहे की Pregnancy भर तो फोकस किंवा इव्हन Pregnancy च्या आधी बऱ्याचदा की इतका फोकस झालेला असतो की आता आम्हाला प्रेग्नंट व्हायचं आहे, असे जेव्हा इन्फर्टिलिटीवाले कपल्ससुद्धा येतात तेव्हा ती एकच गोष्ट इतकी त्यांच्या डोक्यात असते की ते बाकीच्या गोष्टी विसरून जातात. की अनेकदा मला हे सांगावं लागतं की तुम्ही हे लक्षात घ्या की हे बाळ हा तुमच्या आयुष्याचा फक्त एक भाग आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला खूप इतर गोष्टी आहेत. तर बऱ्याचदा ते इतके फोकस होऊन जातात की आता आपल्याला म्हणजे बाळाची काळजी घ्यायची आहे किंवा हे या गोष्टी करायच्या आहेत, की इतर ज्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी म्हणा की ज्या एकत्र ते एन्जॉय करतात, की शांतपणे बसून एकत्र जेवणे, गप्पा मारणे किंवा ज्या ह्या गोष्टी आहेत की ज्यांनी त्यांची इंटिमसी किंवा एकमेकांबद्दलचं प्रेम, एकमेकांबद्दलचं जी बेसिकली त्यांची रिलेशनशिप जास्त स्ट्रेंथन होते, या गोष्टी त्या बाळाच्या मागे विसरत जातात. आणि त्याच्यामुळे तो एक जो सपोर्ट असतो की आई म्हणजे त्या पुरुष आणि स्त्रीमध्ये जे अंडरस्टँडिंग असतं ते हळूहळू कमी होत जातं या कारणामुळे की तो फोकस फक्त ते बाळ आणि बाळ. तर नंतर कधीतरी ते बाळ मोठं होणार आहे, ते आपापल्या मार्गी लागणार आहे, पण तुम्ही एकमेकांसाठी नेहमी आहात ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. की आणि इतरही ज्या गोष्टी आहेत की जशा तुमच्या हॉबीज आहेत, एक अजून म्हणजे ट्रीटमेंटमध्ये एक अजून एक गोष्ट बोलायची राहिली मगाशी, ती म्हणजे रोल ऑफ एक्सरसाइज, की जे एन्डॉर्फिन्स म्हणजे हॅपी हॉर्मोन्स असतात जे आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतात की आपण एक्सरसाइज केल्याने, कुठल्याही पद्धतीचा एक्सरसाइज किंवा आपल्याला आनंद देणारी कोणतीही गोष्ट केली, गाणं म्हणा किंवा जे काही तुम्हाला आवडतं, की हॉबी एखादी तुम्ही फॉलो केली, तर त्याच्यानंतर आपल्याला जे छान वाटतं की नाही आतून, त्याच्यामध्ये काही हॉर्मोन्स इन्व्हॉल्ड असतात, एन्डॉर्फिन्स म्हणा, सिरोटोनिन, हे काही हॉर्मोन्स असतात की ज्यांनी आपल्याला एक छान वाटतं, एक हॅपी हाय वाटतो.
हो.
तर हे मिळण्याचा की तुम्ही Pregnancy मध्ये बेड रेस्ट घ्या तर हे असं ऑफकोर्स कॉम्प्लिकेटेड Pregnancy ला कधी-कधी असं सांगितलं जातं. पण जसं मी मगाशी म्हटलं, की तुम्ही प्रेग्नंट आहात म्हणजे तुम्ही आजारी नाही आहात. तर पूर्ण Pregnancy भर तुम्ही तुमची ॲक्टिव्हिटी जितकी रुटीनली तुम्हाला चालू ठेवता येईल, तुम्हाला व्यायाम करता येईल, जे काही तुम्हाला शक्य असेल ते चालू ठेवा.
हं. हं.
कारण अल्टिमेटली हे फीलिंग हॅपी फ्रॉम इनसाइड, की हॅपी हॉर्मोन्स जे आपले रिलीज करणं गरजेचं आहे आणि ते डिलिव्हरीनंतरही, की मला मान्य आहे अगदी की तुम्हाला त्या बाळाबरोबर म्हणजे बाळाच्या ह्याच्यात काळजी घेण्यामधनं तितका वेळ काढणं कदाचित शक्य नसेल पूर्वीसारखा.
हं.
पण तरीही थोडा वेळ, आणि इथे इतर बाकीची जी लोकं असतात तिच्या आजूबाजूची, त्यांचा इथे रोल आहे, की तिला त्या बाळाची तुम्ही काळजी घ्या आणि किंवा थोडा वेळ get the baby off her hands, की तिला तिच्यासाठी थोडा वेळ द्या, की म्हणजे तिला तिला आनंद होईल अशा गोष्टी करण्यासाठी तिला थोडा वेळ द्या.
हं. हं. राइट.